हात मागे बांधा सर्वांनी, हात मागे. फुग्याला हात लावायचा नाही, समजलं का? One two three start. सरळ मागे. कचरावत बाद, कचरावत, कचरावत बाद, कचरावत बाद आहे. चल तू बाहेर चल, चल बाहेर चल, चल बाहेर. तीन, चला टाळ्या वाजवा जोरात, ओरडा. हात सोडायच नाही, ए हात सोडायच नाही, हात सोडायचा नाही. ए हात सोड, हात मागे घे, हात मागे घे, हात मागे घे तावरे, हात मागे घे. हात लावायचा नाही, हात मागे. चला बाद. हात लावायचा नाही, हात मागे, हात मागे. चला कंधारे जिंकलेले, चला कंधारे आणि बोराडे, चला.